शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मिरज तालुक्यात एकोणतीस एक दोन हजार चोवीस रोजी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती निमित्ताने मिरज तालुक्यामध्ये गाव तेथे शाखा व घर तेथे शिवसैनिक मोहीम सुरू. शिवसेना संपर्क प्रमुख माननीय नितीन बानुगडे पाटील, शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख संजय बापू विधू विभुते यांच्या आदेशाने व शिवसेना मिरज तालुका प्रमुख पैलवान विशाल सिंग राजपूत यांच्या अध्यक्षतेखाली एकोणतीस एक दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता म्हैसाळ येथे शिवसेना शाखेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी मिरज तालुक्याचे नेते प्राध्यापक सिद्धार्थ जाधव, उपजिल्हा प्रमुख महादेव मगदुम, उपतालुका प्रमुख बबन कोळी, म्हैसाळ शहर प्रमुख सुरेश बागडे, मिरज शहर उपप्रमुख किरण कांबळे शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे नियोजन युवासेना मिरज शहर प्रमुख प्राध्यापक पैलवान कुबेर सिंग राजपूत यांनी केले. शिवसेना मिरज तालुका प्रमुख पैलवान विशाल सिंग राजपूत यांच्या अध्यक्षतेखाली गाव तेथे शाखा व घर तेथे शिवसैनिक ही मोहीम सुरू असून तालुक्यामध्ये सर्वत्र शाखा उद्घाटन करून तालुका भगवामय करणार व मिरज विधानसभेवर भगवा फडकवणार असल्याचे सांगितले.